जेव्हा एड्स जवळ येईल तेव्हा गुड बाय म्हणा.
श्री स्वामी समर्थ नर्सिंग कॉलेज नंदुरबार यांच्या वतीने एड्स जनजागृतीपर पथनाट्य व रॅली. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात पथनाट्य या लोककलेतून दुर्धर आजार एच आय व्ही तथा एड्स या आजारासंदर्भात जनजागृती करण्यात आली. दोन डिसेंबर सोमवार रोजी प्रसार रॅली ग्रामपंचायतहून मेन रोड, लक्ष्मीनारायण चौक, महाराणा प्रताप चौक, ग्रामपंचायत गल्लीत पथनाट्य माध्यमातून एड्स कशाने होतो, त्यावर कसा बचाव करायचा या विषयावर पथनाट्य सादर करण्यात आले तथा रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. यावेळी वैष्णवी बहुउद्देशीय संस्था संचालित श्री स्वामी समर्थ नर्सिंग कॉलेज नंदुरबार संस्थेचे अध्यक्ष श्री नारायण डी नवले, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विकास सन्नासे यांच्या मार्गदर्शनाखाली एड्स जनजागृती करण्यात आली. पथनाट्य लोककला सादर करण्यासाठी अभिषेक वसावे, रोहिणी नाईक, मिनल साबले, कल्याणी कोकणी यांनी परिश्रम घेतले. पुरुषोत्तम अहिरराव, नजरबाज न्यूज, खांडबारा.